आजची ही जी रोजच्या जेवणाची थाळी आहे त्याचं विशेष म्हणजे सगळे पदार्थ जे आहेत ते लोखंडी भांड्यामध्ये केलेले आहेत. याच्यामध्ये आहे हे झणझणीत आणि पौष्टिक असं पालक पिठलं, त्यानंतर खमंग असा वेगळ्या पद्धतीचा फोडणीचा भात आहे. ज्वारीची भाकरी जरी तुम्हाला थापायला जमत नसेल तरीसुद्धा हा जो ज्वारीचा फुलका आहे तो अगदी कोणीही करू शकतं. अगदी छान सॉफ्ट असा फुलका होतो, टम्म फुगतो. आता पिठलं भाकरी आहे म्हटल्यानंतर ठेचा तर असणारच. हा जो मिरचीचा ठेचा आहे तो थोडाशा वेगळ्या पद्धतीनं केलेला आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. तर संपूर्णपणे लोखंडी भांड्यात ही जी थाळी आहे ती केलेली आहे. चला तर मग लगेच बनवायला घेऊ, पण त्यापूर्वी लोखंडी भांडी कोणती वापरली आहे ते दाखवते. तर इंडस व्हॅलीतर्फे हा जो लोखंडी भांड्याचा सेट आहे तो मागवला आहे. याच्यामध्ये एकूण चार भांडी आहेत. तर हा असा लोखंडी पॅन आहे, याला लाकडाचा हँडल दिलेला आहे, त्याच्यामुळं वापरण्यासाठी अगदी सोयीस्कर असं आहे. त्यानंतर इंडस व्हॅलीची ही लोखंडी कढई आहे. फ्लॅट बॉटम अशी ही कढई आहे, त्याच्यामुळे इंडक्शनवर सुद्धा तुम्ही वापरू शकता. याला सुद्धा हे हँडल्स दिलेले आहेत. रोजच्या भाज्या करण्यासाठी तसेच इतरही काही पदार्थ असतील तर ते करण्यासाठी अगदी योग्य असा साईज आहे. तीन ते चार जणांसाठीचा स्वयंपाक आरामात तुम्ही या भांड्यांमध्ये करू शकता. त्यानंतर हा लोखंडी तवा आहे. तव्याला सुद्धा लाकडी हँडल दिलेलं आहे. या तव्यामध्ये तुम्ही रोजची चपाती, पोळी, भाकरी करू शकता, धिरडी करू शकता. त्यानंतर ही अशी अजून एक लोखंडी कढई, लोखंडी वोक आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्ही भाताला फोडणी वगैरे देऊ शकता. खास करून चायनीज पदार्थ बनवण्यासाठी या कढईचा वापर होतो. इंडस व्हॅलीची ही जी सगळी भांडी आहेत ती पूर्णपणे लोखंडी आहेत आणि शंभर टक्के नैसर्गिक आहेत. त्याचप्रमाणे ही जी भांडी आहेत ती प्री सीझन केलेली आहेत, म्हणजे ही वापरण्यापूर्वी तुम्हाला कुठलंही त्याला सीझनिंग करायची गरज नाही. एकदा स्वच्छ धुवून तुम्ही ती लगेच वापरायला घेऊ शकता. भांडी प्री सीझन्ड असल्यामुळं पदार्थ जे आहेत ते चिकटणार नाहीत. ही सगळी भांडी तुम्ही ऑनलाईन खरेदी करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. इंडस व्हॅलीच्या भांड्यांवर नेहमीच भरघोस असा डिस्काउंट चालू असतो, पण अजून जादाचा डिस्काउंट मिळवण्यासाठी मराठी बारा हा जो कुपन कोड मी दाखवला आहे तो वापरा. हा कुपन कोड वापरल्यास आणखी बारा टक्के तुम्हाला जादाचा डिस्काउंट मिळेल. भांड्यांची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून जरूर चेक करा. आपणा सगळ्यांनाच माहिती आहे की शरीरातील जी लोहाची कमतरता असते ती दूर करण्यासाठी तसेच हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढवण्यासाठी रोजच्या आहारामध्ये आपण वेगवेगळे पौष्टिक पदार्थ तर खातच असतो, पण त्याचप्रमाणे हे पदार्थ करताना ते लोखंडी भांड्यांमध्ये करणं आवश्यक आहे. त्या दृष्टीनं रोजचा स्वयंपाक जो आहे तो तुम्ही अवश्य या लोखंडी भांड्यांमध्ये करा.
लोखंडी भांडी आहे त्याच्यामुळे याला कुठलंही कोटिंग नसतं, तर कोणत्याही स्क्रबरनं, कोणत्याही घासणीनं तुम्ही ही जी भांडी आहे ती साफ करून घेऊ शकता. भांड्याचा साबण लावून, लिक्विड लावून भांडी जी आहे ती साफ करून घ्यायची, घासून घ्यायची. भांडी स्वच्छ धुवून घेतली की मग ती पुसून कोरडी करायची. जास्त दिवस जर काही भांडी वापरणार नसाल तर यावर हे असे तेलाचे थोडेसे थेंब सोडायचे आणि मग टिश्यू पेपरनं पुसून घ्या. म्हणजे मग तेलाचं एक कोटिंग भांड्यांवर येतं, त्यामुळं दमट हवेमध्ये किंवा पावसाळी हवेमुळं भांडी जी आहे ती गंजत नाहीत. जरी भांडी जास्त दिवस वापरली नाही तरीसुद्धा ती व्यवस्थित राहतात, गंज पकडत नाहीत. तर आता पदार्थांकडे येऊयात. पहिल्यांदा आपण ठेचा करणार आहोत, तर त्याकरता आठ ते दहा पोपटी रंगाच्या कमी तिखट अशा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. इंडस व्हॅलीच्या लोखंडी पॅनमध्ये आपण हा ठेचा करतोय. तर पहिल्यांदा थोडेसे शेंगदाणे घेतले. शेंगदाणे छान खमंग असे भाजून घ्यायचे. लोखंडी भांडी जी आहे ती नेहमीच लवकर तापतात, जास्त गरम होतात, त्यामुळं गॅस नेहमीच मध्यम ते मंद आचेवर ठेवायचा. लोखंडी भांडी वापरत असाल तर कधीच मोठ्या फ्लेमवर साहित्य भाजू नये, ते करपू शकतं. तर शेंगदाणे छान असे खमंग भाजून घ्यायचे. आता याच्यामध्ये थोडेसे हे असे सुक्या खोबऱ्याचे काप घालणार आहे. खोबऱ्यामुळे थोडीशी वेगळी चव येते, तसेच मिरचीचा जो तिखटपणा असतो तो सुद्धा कमी होतो. खोबरंसुद्धा असं भाजून घ्यायचं. खोबरं भाजत आलं की याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं आहे. आता याच्यामध्ये आठ ते दहा पाकळ्या लसूण घालायचा आहे. लसूणसुद्धा थोडासा परतून घ्या. लगेच याच्यामध्ये मिरच्या घातल्या. तीन ते चार मिनिटं सगळं असं छान भाजून घेतलंय. लोखंडी भांड्यांमध्ये जेव्हा तुम्ही पदार्थ करता तेव्हा नक्कीच त्या पदार्थांना एक छान वेगळी अशी चव येते. खूप छान खरपूस असं सगळं साहित्य जे आहे ते भाजलं जातं. एक छोटा चमचा जिरे याच्यामध्ये घातले. जिरेचे आहेत ते सगळ्यात शेवटी घाला, बऱ्यापैकी मिरच्या भाजत आल्यावर घाला, म्हणजे मग ते करपत नाही. हे बघा, मिरच्या अशा छान भाजल्या आहेत. आता गॅस बंद करून पूर्णपणे सगळं थंड होऊ द्यायचं. त्यानंतर आता आम्ही करायला घेणार आहोत पालक पिठलं. तर याकरता पालक स्वच्छ धुवून चिरून घ्यायचा आहे. पालक असा बारीक चिरून घेतला. अर्धा कप बेसनचं पिठलं करण्यासाठी साधारणपणे आपल्याला एक कप पालक लागेल. आवडीनुसार हिरवी मिरची, पिठलं आहे म्हटल्यानंतर मिरची थोडीशी जास्तच हवी. त्याचप्रमाणे सहा ते सात पाकळ्या लसूण हे असं बारीक करून घेतलं. त्याचप्रमाणे पाच सहा पाकळ्या लसूण जो आहे तो ठेचून वेगळा वापरणार आहे, तर तो ठेचून घेतला आहे. अर्धा कप बेसन पीठ पिठल्यासाठी घेतलं आहे. तर बेसन पिठामध्ये पाणी घालून बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये दुप्पट पाणी घालून आपण हे भिजवून घेणार आहोत, पण हे पाणी एकदम नका घालू, नाहीतर पिठाच्या गाठी होतील. पहिल्यांदा अर्धा कप पाणी घातलं आणि हे असं मिक्स करून घेतलं. आता अजून अर्धा कप पाणी याच्यामध्ये वाढवलं आहे. हे बघा, हे असं पातळसर असं बेसन पीठ भिजवून घेतलंय.
इंडस व्हॅलीच्या या लोखंडी कढईमध्ये आपण हे जे पिठलं आहे ते करणार आहोत. तर दोन मोठे चमचे तेल कढईमध्ये गरम केलं. तेल गरम झालं की पहिल्यांदा मोहरी घातली, त्यानंतर जिरे घातली आहेत. मोहरी तडतडायची फारशी वाट न बघता याच्यामध्ये ठेचलेला लसूण घातला. पिठलं असेल तर त्याच्यामध्ये लसूण नेहमीच जास्त छान लागतो, कारण त्याच्याशिवाय पिठल्याला चव येत नाही. तर पहिल्यांदा मी हा ठेचलेला लसूण याच्यामध्ये घातलाय. नंतर पुन्हा आपण लसणाचा ठेचा घालणारच आहोत. लसूण खूप लालसर होऊ द्यायचं नाही, लगेच याच्यामध्ये हिंग घातलं. एक मोठा कांदा बारीक चिरून याच्यामध्ये घातला आहे. कांदा थोडासा गुलाबीसा रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा खूप जास्त मऊ शिजवायचा नाही किंवा लालसरही करायचा नाही. दोन मिनिटे कांदा असा परतून घेतला की याच्यामध्ये पाव चमचा हळद घातली. त्यानंतर लसूण आणि हिरव्या मिरचीचं जे वाटण आपण तयार केलं होतं ते याच्यामध्ये घातलं. हे जे लसणाचं आपण एक्स्ट्रा वाटण याच्यामध्ये घातलंय त्याच्यामुळं पिठल्याला जो येतो लसणाचा खूप छान असा फ्लेवर येतो, खूप छान असा स्वाद येतो. एखादा मिनिट हे फक्त परतून घ्या आणि लगेच याच्यामध्ये चिरलेला पालक घातला. चवीनुसार मीठ याच्यामध्ये घातलं. मीठ घातल्यावर पालक जो आहे तो मऊ होतो, याला पाणी सुटतं. एखाद मिनिट पालक परतून घ्यायचा. थोडासा मऊ झाला की याच्यामध्ये लगेच भिजवलेलं जे बेसन पीठ आहे ते घातलं. पीठ भिजवलेलं भांडं विसळून साधारणपणे एक कप पाणी याच्यामध्ये मी वाढवलं आहे. जेवढं तुम्ही बेसन पीठ घ्याल त्याच्या साधारणपणे तिप्पट ते चौपट पाणी पिठल्यासाठी लागतं. तुम्हाला पिठलं किती पातळ ठेवायचं आहे त्याच्यानुसार पाण्याचं जे प्रमाण आहे ते वाढवू शकता. अर्धा कप बेसन पीठ मी घेतलं होतं, याच्यामध्ये आत्तापर्यंत एकूण दोन कप पाणी मी वापरलं आहे. सगळं असं छान मिक्स करून घ्या. लोखंडी भांड्यामध्ये पालेभाज्या करण्याचा सुद्धा खूप जास्त फायदा होतो. पण लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही लोखंडी भांड्यामध्ये एखादी पालेभाजी कराल किंवा कोणतीही भाजी कराल तेव्हा भाजी शिजल्यानंतर, करून झाल्यानंतर तशीच लोखंडी भांड्यात न ठेवता एखाद्या दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायची, स्टीलच्या भांड्यात काढून घ्यायची, म्हणजे मग ती भाजी जी आहे ती काळी पडत नाही. तेव्हा ही टीप नेहमीच लक्षात ठेवा. झाकण ठेवून मंद आचेवर अगदी दोन ते तीन मिनिटं एक चांगली वाफ काढून घ्यायची आणि अशा प्रकारे आपलं झणझणीत असं पालक पिठलं तयार झालं. आता मी हे दुसऱ्या भांड्यात लगेच काढून घेणार आहे. थंड झालेल्या मिरच्या, शेंगदाणे, खोबरं हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यात काढलं. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि हे असं जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे. हा ठेचा करताना तेल जे आहे ते खूप कमी वापरलं आहे, त्यामुळं लागेल तसं तेल वरून घालून घ्यायचं, म्हणजे तिखटपणाही कमी लागतो. आता लाटून भाकरी करण्यासाठी ज्वारीच्या पिठाची आपल्याला उकड काढून घ्यायची आहे. तर त्याकरता पॅनमध्ये मी पाणी गरम केलं आहे. आधीचाच पॅन स्वच्छ धुवून मी वापरला आहे, पण दुसरं कोणतंही भांडं तुम्ही घेऊ शकता. जेवढं पीठ घेणार आहोत त्याहून थोडं कमी पाणी याच्यामध्ये गरम करायला ठेवायचं आहे. जे एक कप पीठ असेल तर पाऊण कप पाणी गरम करायला ठेवायचं.
पाण्याला उकळी आली की याच्यामध्ये ज्वारीचं पीठ घातलं. बऱ्यापैकी मिक्स करून झालं, लगेच गॅस बंद करायचा. झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटं हे चांगलं वाफवून घ्यायचं आहे. त्यानंतर फ्रीजमध्ये थोडासा भात जो आहे तो शिल्लक होता, तर या भाताला फोडणी देणार आहोत. तर इंडस व्हॅलीच्या या लोखंडी वोकमध्ये थोडंसं तेल गरम केलं आहे. तेलामध्ये मोहरी घातली, जिरे घातले, लसूण मी या भाताच्या फोडणीला वापरला नाही आहे कारण सगळ्याच बाकीच्या पदार्थांमध्ये लसूण आहे. याच्यामध्ये भरपूरसा कढीपत्ता घातला, हिंग घातलं, एक कांदा चिरून याच्यामध्ये घातला आहे. भाताचे सगळे प्रकार किंवा जर का तुम्हाला नुसत्या भाज्या जरी परतायच्या असतील तर या कढईमध्ये खूप छान परतता येतात. खास करून चायनीज पदार्थ खूप छान होतात. हाय ते मीडियम फ्लेमवर फटाफट तुम्ही सगळे पदार्थ जे ते परतून घेऊ शकता. कांदा परतून झाला की याच्यामध्ये थोडीशी हळद घातली, मीठ घातलं आहे. भाताला सुद्धा मीठ आहे त्याच्यामुळे मीठ खूप जास्त घातलं नाही आहे. आवडीनुसार लाल तिखट याच्यामध्ये घालायचं किंवा कांदा लसूण मसाला, काळा मसालाही वापरू शकता. भात जो आहे तो हातानं मोकळा करून याच्यामध्ये घालायचा. मध्यम आचेवर भात छान परतून घ्या. याला लाकडी हँडल असल्यामुळे परतायला खूप सोपं पडतं. मध्यम आचेवर दोन मिनिटं भात असा छान परतून घेतला. थोडेसे डाळी किंवा फुटाणे जे असतात ते खलबत्त्यामध्ये असे जाडसर असे वाटून घेतलेत, ते याच्यामध्ये घातले. भात खाताना अधूनमधून दाताखाली हे डाळे खूप छान लागतात. हे सगळं असं छान परतून घेतलं. हे बघा, भात असा मस्त मोकळा झालाय. शेवटी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. अशा प्रकारे आपला फोडणीचा भात जो आहे तो तयार झाला. पंधरा वीस मिनिटानंतर पीठ असं छान वाफलं आहे. हे पीठ एकदा मळून घ्यायचं आहे. जर का पीठ तुम्हाला थोडंसं सैलसर झालं आहे, पातळ झालं आहे असं वाटलं तर गरजेनुसार कोरडं ज्वारीचं पीठ याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता, घालू शकता. तर हे असं थोडंसं ज्वारीचं पीठ घालून चांगलं असं छान मळून घेतलं. पिठाची उकड काढून घेतल्यामुळं पिठाला चिकटपणा येतो. याचा असा छोटा गोळा घेतला. याला दोन्ही बाजूंनी ज्वारीचं पीठ लावून घेतलं. लाटण्यानं हा जो गोळा आहे तो लाटून घ्यायचा. हलक्या हातानं खूप जास्त जोर न देता याला लाटायचं आहे. हे बघा, सगळ्या बाजूंनी याला असं एकसारखं लाटून घेतलं. खूप जास्त पातळही करायचं नाही, अधूनमधून याला उचलत राहा म्हणजे मग चिकटणार नाही किंवा लागल्यास थोडंसं पीठ भुरभुरू शकता. हे बघा, ही अशी छोटीशी भाकरी लाटून झाली आहे. इंडस व्हॅलीचा लोखंडी तवा जो आहे तो गरम करायला ठेवला होता, त्यावर अलगदपणे भाकरी सोडली. वरून थोडंसं असं पाणी लावून घ्यायचं म्हणजे भाकरी ड्राय होत नाही. जेव्हा वरचं पाणी असं आटल्यासारखं दिसतं तेव्हा भाकरीची बाजू पलटायची. आता छान दाबत दाबत मध्यम आचेवर भाकरी जी आहे ती भाजून घ्या. हे बघा, भाकरी अशी अगदी छान फुगते. ज्यांना भाकरी अजिबात थापायला जमत नाही पण ज्वारीची भाकरी खायची त्यांच्यासाठी खूप छान सोपा असा हा पर्याय आहे. आणि हो, ही जी उकड काढून केलेली भाकरी जी आहे ती जास्त वेळ मऊ राहते, अगदी सॉफ्ट अशी होते.
तर अशा प्रकारे लोखंडी भांड्यामध्ये केलेले आपले सगळे जे पदार्थ आहेत ते करून झालेत. झणझणीत असं पालक पिठलं, त्याचप्रमाणे फोडणीचा भात, लाटून केलेली भाकरी आणि मिरचीचा ठेचा, हे चारही पदार्थ तुम्हाला कसे वाटले ते मला जरूर कळवा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली इंडस व्हॅलीची लिंक जी आहे ती चेक करायला विसरू नका. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.